माझं जाहीर आव्हान आहे, देवळामध्ये नारळ ठेवा आणि मी कधी अडवलेला आहे तो दाखवा. तुम्ही जर एवढे देवभोळे आहात ना, देवळामध्ये मिटिंग घेतली ना, देवावर नारळावर हात ठेवून ठेवा की मी हे केलं आहे आणि मी नारळावर हात ठेवून सांगतो की हा सगळा प्रश्न मी सोडवलेला आहे. तुम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. एखादा मनुष्य ज्याची पंचायत समितीची सीट रिझर्व्ह झाली, महिला झाली म्हणून त्याला जिल्हा परिषदेला उभा राहायचं आहे म्हणून येऊन तुम्हाला खोट्या गोष्टी सांगतो आणि तुम्ही त्याच्यावर वाहवत जाता. 30 वर्ष हा लढा मी दिलेला आहे, तुमच्या सगळ्यांच्या मिळून दिला. ज्यावेळेला तुम्ही अधिकार मागितले, ही जमीन आमची आम्ही वाटतो. मी पालकमंत्री होतो, तुम्हाला अधिकार दिला. आंबोलीच्या लोकांनी सांगितलं आमची कमिटी करतो, आम्ही ह्या जमिनी वाटतो, तुम्हाला सगळे अधिकार दिले. एकही अधिकार मी माझ्याकडे ठेवला नाही. आंबोलीला जी पर्यटनासाठी आरक्षित जमीन करायची होती, मेननच्या मालकीची होती, मी स्वतः भेटलोय मेननना आणि त्यांना म्हटलं की लोकांसाठी म्हणून ही जमीन तुम्ही महाराष्ट्र शासनाला परत द्या आणि पर्यटनाचे सगळे प्रकल्प हे त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये घेतले. ज्यावेळेला गेळ्याला जी रिझर्व्ह ठेवलेली आहे त्याच्याबद्दल झेडपीच्या नावावर असलेली 45 एकर जमिनी ही वाटपाला उपलब्ध करून दिलेली आहे. कोणी नाही म्हणून सांगावं. महाराष्ट्रातल्या जे अतिशय उत्कृष्ट काम करणारे मंत्री आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. कोणी उठावं, ज्यांचा कधीही संबंध नाही त्याच्याशी, त्यांनी सांगावं आणि माझं नाव घ्यावं. मी सगळं रेकॉर्डिंग पाठवून दिले वरिष्ठांकडे, कोण काय बोललं ते, आणि वरिष्ठांकडे मिटिंगसुद्धा घेणार आहे. हे मी सहन नाही करणार.